लहान चिंचपाडा जिल्हा परिषद शाळेत सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नवापूर केंद्र रायंगण अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लहान चिंचपाडा येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गावातून काढण्यात आलेल्या प्रभात फेरीने झाली. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष माननीय श्री किसनजी गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सामूहिक कवायत सादर केली. तर कृपा विश्वास गावित, श्रद्धा राकेश गावित, तन्वी आकाश मावची, नितिशा विवेक मावची, प्रतिमा अनिल मावची आणि प्रमिला संतोष चव्हाण या विद्यार्थ्यांनी अभ्यासपूर्ण भाषणे केली. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे श्री संदीप गावित, शाह व्य स अध्यक्ष श्री दीपक गावित, श्री विश्वास गावित, श्री सुरेश गावित, श्री सुनील मावची, माजी अध्यक्ष श्री सुरेश मावची, सौ रिस्पा राकेश गावित, सौ निलिमा अनिल मावची, रविता सिमन गावित, सौ एस्तरा विश्वास गावित, सौ कल्पना अनेश गावित, श्रीमती कल्याणी गावित मॅडम, श्री साळवे सर आणि गावित शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुभाष जयराम कुवर यांनी केले आणि आभार श्रीमती सुनीता राजाराम काळे मॅडम यांनी मानले. प्रसंगी मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.